सगळ्यात पहिल्यांदा मी जनतेचे आभार मानतो की त्यांनी जनतेने राणेसाहेबांना निवडून दिलं आणि त्यानंतर कार्यकर्त्यांचे आभार मानतो की त्यांनी राणेसाहेब निवडून यावे यासाठी अपार मेहनत घेतली आणि त्याचा फलित आपल्या सर्वांना दिसत आहे. ही लढाई जिंकून एक इतिहास झालेला आहे. पहिल्यांदा ज्या मतदारसंघात भाजपचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि ते राणेसाहेबांच्या नावाने निवडून आलेले आहेत याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि देशामध्ये सुद्धा आज भाजपचेच पंतप्रधान बसतील त्याच्यात तो सुद्धा एक वेगळा आनंद आमच्या या मतदारसंघातील सर्व जनतेमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये आहे. आता जर या मतदारसंघाचं जर चित्र पाहिलं तर सावंतवाडी शहरामध्ये अल्पसंख्याक समाजाने भाजपला दूर ठेवलं आहे. वीस मतदार वीस बूथपैकी पंधरा बूथवर bhartiyjantaparty प्लस आहे आणि पाच बूथवर bhartiyjantaparty मायनस आहे. पण जो मायनसचा जो रेशो आहे तो शेकडोच आहे. याचा अर्थ असा होतो की अल्पसंख्याक समाज सावंतवाडी शहरात आमच्याबरोबर राहिलेला नाही. मी तुम्हाला त्याची प्रत दाखवू शकतो किंवा तुमच्याकडे ती प्रत आता पोचलीच असेल. सहा सातशे सहा सातशेचा मताचा
एक बूथ आणि किती किती पंधरा फूट.
हो, पाच आणि पंधरा.
फरक.
नाही नाही, एक आणि पाच पंधरा.
त्याचप्रमाणे इतर संविधानाचा जो मुद्दा होता, जो विरोधकांनी उचलला होता, त्याचा फायदासुद्धा या शहरात शिवसेनेला होताना, उद्धव सेनेला होताना दिसतो. पण यापुढे निश्चित अल्पसंख्याकांची मतं भाजपला सोडून जाऊ नयेत, पण त्यांचे जे काही जे काही गैरसमज असतील ते दूर करण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला जाईल. आणि ही केसरकरांसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा एक आता भविष्यात चॅलेंज आहे की आम्ही दोघं एकत्र असून एवढी मते कमी पडणं, दोनशेचं लीड हे काही मोठी गोष्ट नाही. आम्हाला दोन ते तीन हजाराच्या लीडची अपेक्षा होती, ते नेमकं काय झालं याच्यावर शंभर टक्के दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र येऊन मंथन करतील. आणि मी म्हटल्याप्रमाणे अल्पसंख्याकांचे जे पाच बूथ होते त्या ठिकाणी अल्पसंख्याक मोठ्या प्रमाणात होते, त्या ठिकाणी आम्हाला दहा बारा टक्के दहा बारा टक्के एकशे वीस आणि सातशे नऊ असा भरपूर फरक आहे, किंवा चारशे त्रेचाळीस आणि एकशे बारा अशा प्रकारचे शेकडोच फरक दिसला. तर नेमकी काय भाजपची भूमिका अल्पसंख्याकांना आवडली नाही याचा निश्चितपणे विचार केला जाईल आणि तशा पद्धतीने आम्ही वरिष्ठांशी बोलणी करू. आता माझं गाव मोठं आहे, ते मला ब्याऐंशी टक्के वोटिंग झालं. काही दिवसापूर्वी गावात पाच दिवस लाईट नव्हती, तरी पाच दिवस गावात लाईट नसली तरी मोढऱ्यातले माझे जे बांधव आहेत ते शंभर टक्के माझ्या बा बाजूने राहतात, म्हणून वीस वर्ष मोढऱ्यामध्ये एक हाती सरपंच आमचा बसतोय. बोलू दे मला माझ्या नेत्यांनी संजू परब तू स्थानिक आहेस, त्याच्यामुळे ह्यावेळी आमदारकीसाठी माझ्यासमोर तुझंच नाव आहे असं माझ्या नेत्यांनी मला सांगितलं आणि तू तयारीला लाग. त्याच्यामुळे मला नेत्यांचा आदेश मिळालेला आहे की या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीमधून संजू तू कामाला लाग असे मला वरिष्ठ नेत्यांनी आदेश दिलेले आहेत. कुठच्या कार्यकर्त्यांनी किंवा आणि कोणत्या जिल्हाध्यक्षांनी दिलेलं नाही. मला नेत्यांनी सांगितलेलं आहे की तू कामाला लाग. त्याच्यामुळे नेत्यांचा आदेश मानून मी स्थानिक म्हणून यापुढे आमदारकीची तयारी करेन आणि सावंतवाडी नगराध्यक्ष या नात्याने बघेन की अल्पसंख्याक कशासाठी लांब गेले त्याचा अभ्यास करेन.
म्हणजे अल्पसंख्याक फक्त म्हणजे संविधानवादी म्हणून ते तरी कमी झालेलं दिसतं.
संख्यामध्ये ते पण आहे. आम्ही जरी गेला समज त्या ठिकाणी सुद्धा दोनशे तेराचं लीड त्यांना आहे.
पण साहेब, माझा एक
सांगित सांगतो तुम्हाला, ज्या व्यक्तीने सांगितलं होतं पाच दिवस गावात लाईट लावत लाईट नाही तर काय करू शकले नाहीत, तर त्यांना मला असं सांगायचं आहे, गेली वीस वर्ष आता मला ब्याऐंशी टक्के मतं मिळालीत, त्याच्यामुळे माझ्या गावात लाईट नसली ते संजू परब प्रयत्न होतं, सगळ्यांना माहिती आहे, असं कोणतरी येऊन सांगून
माझा सरपंच बसतो. सोसायटी माझी, सोसायटी माझी
नाही नाही इलेक्शन
असं
सर
इलेक्शन.
त्याच्या आधी लाईटी गेलेल्या आहेत,
उदाहरण घे.
हां.
त्याच्या आधी अनेक असे झालेले आहेत, तरी वीस वर्ष मी सांगेन मी सांगेन तोच सरपंच बसलेला आहे.
एकच नाही त्याचा उदाहरण दिलं काय आपण समजा घे, समजा घे.
कोणता तरी सरपंच बरोबर बावीस वर्ष मी सरपंच बसवतो, हे माझी गावात ताकद आहे.
बसतो हा. पाच चक्का चार का
बावीस वर्ष जिल्हा परिषद आमदारकी वगैरे सगळ्यांना वोटिंग तरी जास्त होतं. आज चारशे पंचावन्न एवढ्या छोट्याशा गावात चारशे पंचावन्न लीड आहे, ब्याऐंशी टक्के मतं मिळाली.
पण तुम्ही हां
मोढऱ्यावर बोललं गेलं नाही,
नाही, पण कोण बोललं
म्हणून सांगितलं.
कोण
कोण बोललं?
कोण बोल नाही नाही कोणी
बोललं तो तुम्ही छापून आणलं ना,
नाही नाही, आम्ही नाही.
नाही.
काय कुठे छापलं?
ज्यांनी छापलं ते लिहितील,
हां, मग तेच तसं नाही
बरोबर.
ज्यांनी छापलं ते लिहितील.
या हुशार
म्हणून आम्हाला वाटलं तुम्ही म्हणून
नाही नाही, जे जे ज्यांनी लिहिलं ना, समजा उदाहरणार्थ राजेश नाईक, राजेश नाईकने जर लिहिलं असेल तर राजेश नाईक त्याच्यावर
राजकारणात
नाही पण साहेब काय माहिती,
उत्तर देईल. मला माझ्या नेत्यांनी सांगितलं तू
मडोरा विधानसभा.
हा म्हणजे ते
स्थानिक आहेस,
चांगलं ना तुम्ही
आमदारकीकडं हां
माझ्या नेत्यांनी सांगितलं, माझ्या नेत्यांनी सांगितलं तू स्थानिक आहेस, स्थानिकाला यावेळी प्राधान्य दिलं जाईल,
त्यात छाप ही ही लेडी
नाही नाही नाही, पण पण
त्याच्यामुळे तू कामाला लाग. आलेल्यांना इथं आता संधी मिळणार नाही,
थारा थारा नाही, थारा नाही म्हणून सांग.
बाहेरून आलेल्यांना उगाच
थारा नाही.
ऐक ऐक ना, ऐक ऐक ना जरा, ऐक.
बाहेर हा नाही तुमचं
बाहेरून खूप आले, तुम्हाला सांगतो, बाहेरून मुंबईतनं शैलेंद्र परब येत आहेत,
नाही हे
बरोबर.
शैलेश परब हा पुण्यातनं आले आहेत,
बरोबर.
मुंबई, पुणे,
कणकवलीतनं आलेत,
आले, हा.
कणकवली.
कुडाळातनं आलेत, हे सगळे कोण स्थानिक नाहीत.
पुढे आले, बरोबर. बाहेरून आलेले आहेत. बरोबर आहे.
पर्यटकांना स्थान नाही,
स्थान नाही. यायचं बाजार करून जायचं.
स्थानिकांना प्राधान्य, पर्यटकांना प्राधान्य नाही.
नाही पण पण हा तुमचं
या मता हे बघा, ह्या स्थानिक निवडणुका ज्या असतात किंवा ह्या ह्या असतात, ह्या स्थानिक पातळीवर निवडल्या जातात.
ना
देशाची निवडणूक झाली,
नाही पण भाजपचा
देश
स्थानिक नेतृत्व
नारा आहे ना.
पातळीवर
हो, पण तुम्ही
सक्षम असल्यामुळे बाहेरच्या लोकांना कोणी नाही.
ही या मतदारसंघात आम्ही सक्षम आहोत.
हे
हो,
मी तुम्हाला उदाहरण देतो.
संजीव, स्थानिक नेतृत्व.
दोन
मुंबई, पुणे, कणकवली.
नाही नाही सन्माननीय शिवराम दळवी या भागाचे दहा वर्ष आमदार होते.
हो, बरोबर.
आज ते कुठे आहेत?
नाही, गायब आहे.
ते स्थानिक होते का?
नाही.
म्हणून स्थानिक पाहिजे. शिवराम राजे इथं होते, मटकर इथेच राहिले, प्रवीण भोसले इथंच राहिले, म्हणून स्थानिकांना प्राधान्य.
केसरकर.
जनतेच्या एकदा आमदार झाल्यानंतर जनतेची शेवटपर्यंत सेवा केली पाहिजे, म्हणून स्थानिक पाहिजे.
म्हणून तो स्थानिक पाहिजे. बरोबर.
मी नाही नाही बोलतो, मी बोलतो नाही मी बोलतो मी बोलतो दोन हजार एकोणीसशे याच्यामध्ये पक्षाने दिलेले आदेश आम्ही
त्यावेळी ते नव्हते का? त्यावेळी तुम्हीच म्हणताना लोकांना बोलावलं ना, ती चूक का केलं एकोणीसच्या? हा.
झाली कुठे झाली आता पाच मिनिटात भेटतो.
पाळले होते. तुम्ही उगाच काहीतरी सांगू नका. सेना माझी युती होती, काय नव्हती.
नाही नाही पक्ष नव्हता.
सावंतवाडीत एकतीस हजारचं लीड मिळालं, कमी कसं पडलं? कारण दिलं, अल्पसंख्याकांनी आम्हाला बाजूला ठेवलं. हे सगळे पाच जे त्यांचे बूथ होते ते पाच बूथवर आम्ही शेकडोनी मागे आहोत, त्याचा फटका बसला.
आगामी लोक.
त्याचा अधिकार आहे. सहा महिन्याने काय होईल मी आज सांगू शकत नाही.
काय सांगता येत नाही, त्यांनी पक्षाने सांगितलं ना.
भारतीय जनता पार्टीचं मी स्थानिक आहे, बीजेपीकडे मी उमेदवारी मागणार आणि ठामपणे मागणार आणि दिला तर निवडून येणार.
बरोबर बरोबर.
पण तुम्ही.
आम्ही स्थानिक आहोत, वीस वर्ष काम करतोय. पर्यटक.